नमस्कार श्रोते हो, अमृत कलश या कार्यक्रमामध्ये मी रेवा देवरस आपलं सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, या कार्यक्रमामध्ये आज आम्ही आमंत्रित केलं आहे एक यशस्वी उद्योजिका श्रीमती .कमल ताई खारकांडे यांना. कमलताई, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे.
हां, नमस्कार.
नमस्कार. सुरुवातीला आपल्याविषयी थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
कमल गजानन खारकांडे, राहणार पलूस, जन्मतारीख 1/11/1949.
हं. बरं.
तर माझ्याविषयी म्हणायला गेलं तर मग परत सासू सासऱ्यांनी म्हणजे आमच्या मामाच्यातच दिले मला.
हं.
मग त्यावेळेला आमचे मामा थोरले मामा म्हणून होते, ते म्हणायचे, कमल तुला मुलं काय व्यवस्थित सांभाळणार नाहीत किंवा तर तू चार पैसे जपून ठेव, तुझ्या स्वतःच्याला खर्च कर, असं मला बोलले.
हं. हं. अच्छा. हं. हं.
आणि सकाळटून ते वारले.
हां.
मग त्यांच्या माते दिवशी माझ्याकडे पैसे नव्हते, 10 रुपये मी ठेवले होते.
हं.
ते 10 रुपये आजपर्यंत ते 10 रुपये माझे, त्या 10 रुपयेवर मी एवढे केले.
हं. हं. अच्छा. बरं कमलताई, आज तुम्ही एक यशस्वी उद्योजिका आहात, तर या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी आणि कुठे केली?
होय. मी व्यवसायाची सुरुवात म्हणजे आधी पाव विकले डोक्यावर घेऊन, ते आमच्या भावांना आवडलं नाही म्हणून आमच्या भावाने तयार चटणी दिली आणि मला बाजार करायला लावले.
हं. हं. बरं.
मग त्यांनी सांगितले असं की एका आठवड्यात तू 100 किलो खपशील तेव्हा तुला डंग घालून देणार.
हं. हं.
मग आणि योगायोगानं मी शेनुलीच्या बाजारला गेले आणि तिथं गेल्यावर नवीन गेल्यावर कुठं बसायचं जरा विचारायला लागते ना.
बरं. हं.
असं एक कांदा बटाटवाले आजीला विचारलं, इथं जागा मोकळी आहे का?
हं. बरं.
तर त्यांना त्या जाग्यावरला चटणी विकणारा माणूस आधी 2-3 दिवस वारला होता. मग त्यांना वाटलं मी त्यांची लेक आहे, तिथं मी खोटं बोलले.
अच्छा.
मी म्हटलं होय.
हां.
मग म्हटले इथं बसा.
हं.
आणि त्यावेळेला तिथं 40 किलो चटणी खपली, मग आनंद झाला.
हं.
आणि बाकीचे 4-5 बाजार 40 खपली, म्हणजे जरा कमी 100ला गाठले.
हं, हं.
मग आमच्या भावाने डंक घेऊन दिला, पण तो डंक मला आमच्या मामाने घालून दिला नाही. मग तरी पण एका रात्रीत डंक आत नेला, पण लाईट चालू करताना चालू ह्यांना कळणार म्हणून आम्ही एक आमच्या गावातच माळावर ते साहेब होता, त्याला आम्ही रात्री 10 वाजता मी आणि वडील गेलो आणि सांगितलं असं असं परिस्थिती आहे आणि उद्या सकाळी लवकर येऊन जोडा.
हं. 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 हं.
तर तो म्हणाला अशी परिस्थिती आहे तर मी आत्ताच येतो. मग त्यांनी ती लाईट जोडली आणि मग चांभाराच्या बाई सकाळ अशी दिसल्यावर बोलवली आणि तिची चटणी करून दिली.
हं.
चहाराने मी जवळजवळ 25-30 वर्षे जपून ठेवले होते.
अच्छा. हा व्यवसाय जेव्हा तुम्ही सुरुवातीला सुरू केला, तर त्या काळातील अडचणी काय होत्या?
होय.
त्याबद्दल काय सांगाल?
त्या काळात अडचणी भरपूर आल्या. मग असं अडचणी म्हणजे पैसे नसायचे, भांडणं सारखी व्हायची, मला समजून घ्यायचे नाहीत.
हं, हं.
मला लय अपेक्षा होती की आपण मोठं व्हायचे.
हं.
कारण काय झालं, लग्न होताना आमच्या आईनं आपल्या भावाला विचारलं मुलाला हे कर म्हणून.
हं.
त्यावेळेला आमचे 3 मामांनी नकार दिला आणि चौथा मामा म्हटला तुला जलंबर पोचतं कर, तुझी लेक मला सून म्हणून नको.
हं.
हे मी स्वतः ऐकलं होतं.
अच्छा.
त्याच्या ह्याच्या बळावर ते बळ माझ्या अंगात त्यावेळेला शिरलं आणि मी हे धाडसाने एवढं सगळं केलं.
हं. हं, हं. अच्छा. जसं तुम्ही सांगितलत, की व्यवसाय सुरू केला तेव्हा घरातनं पण अडचणी होत्या.
होत्या.
पण हा व्यवसाय सुरू केला तर तुम्हाला सहयोग किंवा पाठिंबा कोणाचा मिळाला?
आम्हाला पाठिंबा आमच्या भावांचा आणि नवऱ्याचा.
याबद्दल काय सांगता येईल? अच्छा.
हां, सपोर्ट केला, माल दिला सगळा आमच्या भावाने पुरवला मला डंगालण्यापासून, आणि आता अजून पण.
त्यांनी तुम्हाला सपोर्ट केला म्हणजे? हं, हं. अच्छा. तर हा व्यवसाय करताना जिद्दीने तुम्ही उभे राहिले, तर त्याचं बळ तुम्हाला कुठून मिळतं, ताकद कुठून मिळते, याबद्दल काय म्हणता येईल?
होय. ताकद म्हणजे आमच्या भावाने धंदा काढून दिला.
अच्छा.
भावाने सांगताना सांगितलं, तुला उधार आम्ही काय देणार नाही आणि तू उधार आमच्या जीवावर कुठला आणायचं नाही आणि उधार विकायचं नाही, तर तू मोठी होशील.
हं. हं. हं.
ते आमच्या भावाचं बळ म्हणायचं.
अच्छा. तर आज तुमच्या कारखान्यामध्ये अंदाजे किती लोकं काम करतात? किती लोकांना तुम्ही रोजगार दिलाय?
चार आम्ही सगळी 2 नात सून आहेत, एक सून आहे, 2 नातू, मुलगा आणि मी, 7 माणसं.
किती लोकं? हां. हां, हां. हं. अच्छा, म्हणजे घरच्या लोकांचा पूर्ण सपोर्ट आहे तुम्हाला.
हां हां, घरच्या लोकांचा सगळा सपोर्ट. आणि अजून पण सगळा व्यवहार माझ्या हातात आहे.
अच्छा.
अजून काय कोणी 5 पैसे ठेवत नाही किंवा कोण खर्च करत नाही. केस कापायचं झालं तर सुद्धा माझ्याकडनं पैसे घेतात.
हं. अच्छा.
मुलगा पण घेतो आहे, नातू पण घेतात, सुना पण सगळ्या माझ्या हातात आहेत.
बरं, बरं.
असं काही नाही की मला कोण ऐकत नाही.
हां. हं, हं, हं. व्यवसायाला जेव्हा तुम्ही सुरुवात केली, ती तारीख आणि आजची तारीख, तर ह्या व्यवसायात जो बदल तुम्हाला दिसतो आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
फार बदल आहे. एवढी सगळी मला माझ्या मतानं वागतात, मी सांगितलेलं ऐकतात.
हं.
त्यामुळं फार फार मला असं स्वप्नसुद्धा नव्हतं की आपलं एवढं वाढेल. ते पूर्वी हातानं कांदा चिरायचा, चुलीवर जळणावर कांदा भाजायचा, तेव्हा स्वयंपाक पण चुलीवरच होता.
हं. हं. हं.
मग चटणी करायची, मग बाजारला जायचं, पुन्हा संध्याकाळी 9 वाजता यायचं, रात्रभर चटणी करायची.
हं. हं.
शेजापाजारी म्हणायचे आम्हाला असं आवाज सोसत नाही, भांडणं व्हायची, पोलीस कंप्लीट व्हायच्या.
हं. अरे बापरे!
सगळं म्हणजे सगळीच नाचून असं करा, कष्टाचं काम आहे.
म्हणजे कष्टाचं काम होतं. हं. आणि आता जे तुमचा व्यवसाय सुरू आहे, तर तो कसा सुरू आहे मग?
आता सगळ्यांच्या मतावर करतात. मग नातवासनी सगळं माझं प्रिय आहे.
हं. हं.
नातू माझं काही माझ्यापेक्षा जास्त पटीनं माझं पुढचं बोलतात आणि त्यामुळं माझा सल्ला असतो त्यांना.
अच्छा. हं, हं.
मग मुलगा तर काय बोलत नाही, सुना नातवंड काही बोलत नाहीत माझ्या पुढं.
हं, हं.
मी भावाने जे सांगितले ते अजूनपर्यंत ठेवल्यामुळं माझं चुकीचं हाय वाटत नाही आणि जरी कोणी असलं तर मला कोण काय बोलत नाही.
हं, हं. हं.
हे म्हणजे आता पहिला डंक घालून दिला, पुन्हा मग आवरणा माल करायचा म्हणून आमच्या भावानं मोठी एक मशीन घ्यायला सांगितली किंवा घेऊन दिले, थोडे पैसे त्याचे थोडे आमचे.
हं. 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 हं.
पण ती एक मशीन घेतल्यानंतर पूड करायची मशीन घेतली, पुन्हा मिसळायचं हातानं चालू झालं, पुन्हा एक मिसळायची घेतली, पुन्हा त्याच्यानंतर कांदा चिरायची मशीन घेतली, लसूण बारीक व्हायची मशीन घेतली, त्याच्यानंतर कांदा भाजायची मशीन घेतली.
हं. बरं. हं. हं. हं, हं.
आत्ता एवढ्या मशीनी घरात आहेत आणि सगळेजण झटून झोमून करतात.
म्हणजे पहिल्यापेक्षा आता काम हे सोयीस्कर आणि सोपं झालंय असं म्हणायला हरकत नाही.
सोयीस्कर सोपं झालं आहे. होय होय, लय सोपं झालं आहे.
हं, हं, हं.
कमलताई, काल लावलेलं रोपटं आज हा वटवृक्ष झाला आहे तुमच्या व्यवसायाचा, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
होय होय. ह्याबद्दल मोठं म्हणजे अगदी कुसळा एवढं होतं ते आता मुसळापेक्षा बी डबल मुसळा एवढं झाले.
हां. त्याचा आनंद वेगळा.
त्यामुळं त्याचा आनंद मला भरपूर आहे.
हं.
आणि आमच्या भावाने एक असा आराम कट्ट्यावर बसले होते तिथं दुकानच्या, ते दोनदा बघितल्यानंतर असली आराम खुर्ची मोठी माझ्यासाठी भावाने एक दिल्या आणि आता काल परवा वाढदिवसाला आमच्या अकलूजच्या लेकाने एक दिल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळं मी वृक्षाखाली सावलीत निवांत दिवसभर असते आहे. मला कुणाचा काही त्रास नाही.
हं, हं.
सगळं बसल्या जाग्याला जेवण, चहा, नाश्ता, पाणी सगळं मला नाचुना देतात.
हं, हं. बरं. एक स्त्री म्हणून 40 वर्षापूर्वी तुम्ही या व्यवसायात उतरलात.
होय
आता तुम्हाला यात बरेच या वर्षामध्ये कडू गोड अनुभव आले असतील, तर याबद्दल काय सांगाल?
होय. ते काय झालं, भावाचं आणि आमचं लय चांगलं, आम्ही दोघांच्या बी धंद्याचं दोघं विचारून करत होतो.
हं.
मग असं करता करता तो गुंटूरला जायला लागला.
हं.
मग कोल्हापूरला आम्ही सांगलीला दोघं खरेदीला, ते त्याचा त्याला माल, मी मला माल, पण संघ होतो.
बरं, बरं.
मग मी एक दिवस म्हटलं की गुंटूरला आपण, मी पण तुझ्याबरोबर येते रे.
हं.
पण त्यावेळेस तो म्हणाला, अक्का ते काय बायकांनी जायचं गाव नव्हे. मी म्हटलं असं कसं बोलतोयस रे? तर नाही, आमचं कसं बहिणी भावंडाचं आम्ही एका शब्दात मिटवतो, दुसरा शब्द बोलत नाही.
हं. हं.
मग बसलो त्यावेळेला. मग काही दिवसानं आमचं जरा मालक वारल्यावर मुलांनी भांडणं काढल्यामुळं आमचं बोलणं भाषण बंद झालं.
हं.
बंद झाल्यानंतर मला ते सारखं वाटायचं की हा असा का म्हटला ते बायकांनी जायचं गाव नव्हे, ते मनासारखं रुखरुखायला लागलं.
हां, बरोबर आहे. हां.
मग असं वाटलं की आता बोलत नाही तो, तर मला तर काय आता विचारणार नाही, त्यामुळं आपण ह्याला जाऊन दाखवायचं, मला आणायचं नाही,
हं. क्या बात है! हां. <chuckles> हां.
जाऊन दाखवायचं आणि नाही आणला तरी चालेल असं वाटायचं. मग पैसा पैसा करून असं मुलाला सांगून पैसे साठवले, लोकांचे सगळं भागवलं, कारण त्यांनी इकडं फोन केला तर ह्यांचं बिल आहे का म्हणून, म्हणून सगळं भागवलं, थोडंफार कर्ज काढलं लोकांचं सगळं द्यायला, मला जाता न्यायला.
हं. हं. हां. हं, हं. हं.
मग सगळ्यांचं भागवून 4 लाख रुपये मी घेऊन गेले, असं फटके साडी नेसून.
हं.
मग नेल्यानंतर मिरजेत मुलानं बसवलं, मिरजेत हैदराबादमध्ये.
हं. हं.
मग तिथं बघा सकाळी मी दुपारी का नाही 2 वाजता गेले, पिशवीत पैसे, आणि 2 वाजता गेले तर तिथं स्टँड नाही.
हं. हं.
अरे म्हटलं स्टँड कुठं दिसेना झालं आहे. तर ते बरोबरचा माणूस होता, तो अगदी जरा निम्म्यापेक्षा कमी वयाचा होता.
हं. हं.
मग त्याला विचारताना तो म्हटला मी इथलाच आहे, तुम्हाला स्टँडवर पोचवतो, रिक्षाने जाऊया, आता पर्याय नाही धाडस केल्याशिवाय.
हं. बरं. हं. हं. हं, हं.
बरं म्हटलं.
हं.
मग त्यानं मला सोडलं. मग तिथनं स्टँडमध्ये आले तर सगळं तेलुगू, पोलीस पण होते पण ते बी तेलुगूच भाषा.
हं. हां, भाषेचा अडचण आली असेल.
मला हां काय कळेना, अडचण लय आली, इतकी अडचण आली की मला काय कळेनाच, आता इथनंच परत जायला लागतं का असं वाटायला लागलं.
हां. अरे! हां.
मग लय जणांना विचारलं, लय जणांना. शेवटी मी विचार काय केला, आपण तिकीट काढतात तिथं थांबायचं.
हां.
तिथं कोणतरी मराठी म्हणजे हिंदी जरी बोलला तर मला थोडं कळतं आहे. हां, चौकशी.
चौकशी विभागाच्या तिथे. हां.
मग तिथं रांकेत उभा राहिली आणि मी बाजूला उभं राहिले.
हं.
त्यातला एक माणूस म्हटला की विजयवाडा. मग मला सगळ्यांनी सांगितलं होतं इथनं विजयवाडा आणि विजयवाडा ते गुंटूर.
अच्छा, असं जायचं.
मग विजयवाडा तरी पण मग लगेच त्याचा हात काढल्याबरोबर मी त्याचा कलर शर्टाचा पॅन्टचा लक्षात ठेवला आणि लगेच तिकीट काढलं आणि त्याच्या मागोमाग गेले.
हं. हं. <laughs> हां.
कारण ST हिथं तिकीट आणि रस्त्याच्या पलीकडं ST लागायच्या.
हां. अच्छा.
मग कळायला नको मला ते बोर्ड म्हणताना मग मी त्याच्याबरोबर गेले, पोचले.
हं. हं.
मग विजयवाड्यात उतरली पहाटे 4ला आणि परत तिथनं पण पुन्हा ह्याला गेले, गुंटूरला गेले.
हं. गुंटूरला. हं.
गुंटूरला गेले सकाळी काहीतरी तेव्हा 5 वाजता गेले.
हं.
5 वाजता गेले, रिक्षा बिक्षा बघूस्तर करूस्तर 6 वाजलीच की.
हं.
मग त्यांनी एका रिक्षावाल्यानं मला सोडलं एका मोठ्या गोडाऊनमध्ये.
हं.
तिथं गेलं तर हिरव्या मिरच्याचा असा डोंगरा एवढा ढीग.
हं.
अगं बाई म्हटलं या हिरव्या मिरच्या. तिथनं परत आले.
हं.
रिक्षावाला तर काय माझी भाषा कळेना.
हं.
मग मिरची मिरची लाल मिरची लाल मिरची लाल मिरची असं म्हणलं मार्केट.
हं.
ते एकाला कळलं, मग त्यानं नेलं मला तिथं.
हं. हं.
तिथं गेलो तर मार्केट संपलं. आमचा भाऊ बोलायचा ना 6ला संपतंय म्हणून, पण तरी पण गेलो.
हं.
म्हटलं एक आपल्या व्यापाऱ्यांची कुठल्या तर माहिती तर होईल.
हं. हं.
मग तरी पण मी म्हणायचे मला मिरची पाहिजे मिरची. प्रत्येकानं दंडाला धरायचं आणि मागं सारायचं. माझ्या दंडाला धरायचे, आम्हा मागं सारा असं म्हणजे त्यांच्या भाषेत.
हं. हं.
तरी मग हातात अशा मिरच्या घेतल्या मी.
हं.
असं मिरच्या घेऊन म्हणले मी 4 लाखाच्या मिरच्या पाहिजेत.
मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे, की तुम्ही ज्या क्षणी त्या बाजारपेठेत गेला तिथे म्हणजे स्त्रिया नव्हत्याच?
नव्हत्या नव्हत्या, मीच, कोणी नव्हत्या तिथं.
अच्छा. बरं. हं, हं.
लोटणारी बायकासुद्धा नव्हत्या तिथं, पुरुषच लोटत होते.
अच्छा. अच्छा.
हां, मग असं हातात पैसे घेऊन मी असं मिरची पाहिजे मिरची पाहिजे असं म्हणायची मी.
हं, हं. हां. हं.
त्यातलं एखाद्याला कळलं अंदाजे पंचे किंवा एवढे पैसे यांनी आणलेत आणि आपल्याला मिरच्या मागतात.
हं, हं.
तर मार्केट संपलं. मग त्यांनी एका साहेबानं म्हणजे शेटनं मला गाडीत बसवून नेलं.
बरं.
बसली काय भिली नाही काही नाही. बसले तर त्यांनी ऑफिसात नेलं, मोठं ऑफिस होतं.
हं.
मग तिथं त्यांनी मराठी बोलणारा माणूस आणला.
हं, हं.
तो मला मराठी सांगायचा, माझं त्यांना तेलुगू सांगायचा.
अच्छा. हां.
असं सांगताना मग ते सगळे, मग मी काय केलं, कोल्हापूरला पण मिरची घेत होतो, सांगलीत पण घेत होतो, सगळ्यांची यादी करून गेलतो, सगळं तयारीने गेलो.
हं. हं, हं. हं.
आणि मग त्यांनी विचारलं की ह्या मिरच्या कुठे घेतात विचारा. मग मी यादीच पुढे ठेवली.
हं.
मग त्यानं ते पटापटा तेलुगू सांगितलं.
म्हणजे तुम्ही तयारीने गेल्या होत्या तशा?
गेलेलो हो हो, ते माहिती असते ना व्यापाऱ्यात.
हां.
मग तयारीने गेल्याला त्यानं ते तेलुगू करून वाचून दाखवली.
हं.
मग त्यानं त्यावेळेला त्या माणसाला विचारलं की ह्यातल्या कुणाला सांगू, म्हणजे मी फोन करणार आहे, ह्या खरंच पार्टी आहे का असं मिरच्या घेणार आहे.
हं. अच्छा, अच्छा. हं.
मग मी विचार केला की मी सांगितलं ह्याला करा आणि त्यानं त्याला केला, तेलुगू बोलणार आहे, मला काय कळणार.
हं.
मी म्हटलं कुणाला पण करू दे.
बरोबर आहे. हं.
त्यानं तसं तेलुगू मी सांगितलं तुम्ही कुणाला करायचं त्यांना करा. मग त्यानं केलं ते मोठ्या इथल्या सांगलीतल्याच व्यापाऱ्याला केला.
अच्छा.
मग तिथं तर माझी लयच ओळख आहे, माल सर घेत होतो ना.
ओळख होती तुमची? हां, हां.
मग त्याचं पण आम्ही उदार काय ठेवलं नव्हतं, त्याचं बी सगळं भागवलं होतं.
हं. हं.
मग त्यानं त्यांच्याबरोबर बोलला, म्हटला किती पण पैसे आणू देत, 2 गाड्या द्या म्हटला, एक गाडी त्यांच्या पैशाची आणि एक मी सांगतोय म्हणून ते पैसे, त्या पैशाला मी जबाबदार, मी उद्या तुम्हाला त्या गाडीचे पैसे देतो.
हं. बरं.
असं तो बोलला. आणि त्यांचं बोलणं झाल्यावर मला माझ्याकडे फोन द्यायला लावला. मग मला म्हणाले, अक्का तुम्ही एवढं पैसे घेऊन गेलाय, मी तिथल्यापेक्षा स्वस्त दिले असत्या. मी म्हटलं आता बघा बोलून काय उपयोग नाही, मी तोपर्यंत पोचल्या, तुम्ही नको म्हटला तरी सुद्धा मी अशी जायला तयार आहे म्हटलं, मला मिरच्याच घ्यायच्या नाहीत, फक्त इथंपर्यंत यायचं होतं, आलो. नाही ना म्हणाले, मी सांगितलंय. बरं म्हटलं. मग त्यांनी सगळं ठरलं माझं, मिरच्या द्यायचं ठरलं. मग परत त्यांनी म्हणायला लागले, पलूस किसके पास आहे म्हणजे, तेवढं कळलं मला, तेव्हापासून ती भाषा थोडी द्या. तर म्हटलं सांगली के पास आहे. तासगाव किसके पास आहे? तर तासगाव सांगली के पास आहे. मग सांगली के पास पलूस पण आहे का? तर होय म्हटलं. फोनवर बोलायला लागला. मग मला नक्की खात्री वाटली की ह्या आमच्या भावालाच फोन केला असेल, म्हणजे खरी पार्टी आहे का नाही तरी चौकशी करणार ना, एवढ्या मोठ्या लांब गेलोय म्हटल्यावर. मग तेवढं मला डाऊट आला, मी स्टँडच गाठले.
म्हणजे तेव्हा तुम्ही तो व्यवहार केला नाही?
नाही केला.
अच्छा.
पुन्हा हैदराबादला आले, असं हजारो मिरचीची पोती आमच्या भावाच्या नावाची ड्युटी लिहिलेली होती, पोत्यावर नाव लिहायला लागतंय ना. मग म्हटलं आता इथं पण सरळ स्टँडच गाठलं, तिथं पण मी काय बोललो नाही.
अच्छा, म्हणजे तिथे पण काही
काय नाही, नाही खरेदी केलीच नाही. तोपर्यंत तिकडं आमच्या पोरग्याला फोन यायला लागलं, कारण फोन नंबर हे सगळं द्यावं लागतंय ना त्यांना. मग ह्याला वाटलं आता ह्याचा काय वाटलं आता त्याचं त्याला माहिती. घरी आले, म्हणाले आता तोवर 7 दिवस झाले मला.
म्हणजे 7 दिवस तुम्ही भाषा जिथे समजत नाही अशा ठिकाणी काढले.
हो बाहेर होतो, ठिकाणी 7 दिवस हो. कारण 2 ॲक्सिडेंट झाला माझा, एकदा हैदराबादमध्ये झाला आणि एकदा विजयवाड्यामध्ये झाला.
म्हणजे त्या 7 दिवसात.
7 दिवसात. त्यामुळं जगून मरून आले म्हटल्यावर ते माझी किंमत त्याला सांगितली. मग लोकांचे पैसे हे इकडं तिकडं द्यायचं घ्यायचं होतं, मग चाललं तर सगळ्यांचं भागवलं आणि 2 मिसनी घेतल्या, जाग्याला पैसे ठेवले. म्हणजे मी कसं करत होते, बँकेत पण ठेवायला मी असं बँकेत सगळ्या बँकेत, कोल्हापूरच्या बँकेत पैसे ठेवायचे, माझं थोडं नाव बदलून, पलूस बँकेत ठेवायची, इस्लामपूर बँकेत ठेवायची, ह्यांच्यातर्फे फक्त नाव बदलून. मग असं पैसे मी नाही म्हटलं तर एक 20 लाख रुपये साठवले ते.
वा वा, क्या बात. म्हणजे तेव्हा
तेव्हा मग काय थोडं तिथं साठवलं होतं आणि लॉकर घेतलं होतं, लॉकर पण भरून पैसे ठेवलं होतं. आज बोलतो, आज कुणाला ऐकू जाईल त्याला सगळ्यांना माहिती होईल, पण हे पैसे त्या आमच्या आता नातवाना मुलाला माहीत झाले, ही आई जरा जरा काढते ते.
पण ते त्यांच्याच
भविष्यासाठी केलं मी. तिथं जाऊन आले, ह्याचा भावाला आमच्या अभिमान वाटला.
अच्छा.
आणि परत मग सारखं फोन करायला लागल्यावर मी गेलो. गेल्यानंतर ते सगळी लोक व्यापारी, मोठे मोठे व्यापारी असे भोवतीने गोळा झाली. त्यात मराठी बोलणारा एक घेतला आणि म्हणायला लागले, तुमचा सत्कार करायचा आहे, सगळ्यांनी सत्कार करायचा ठरवला. नाही म्हटलं, मी रस्त्यावर बसून 1 रुपयाची चटणी विकतोय म्हटलं, आम्ही सत्कार करायच्या मापाचे नाही म्हटलं, मी नाही करून घेणार म्हटलं.
बरं कमलताई, आता जसं तुम्ही सांगितलं, आता आजच्या तारखेला तुमचा मसाल्याचा एवढा मोठा व्यापार आहे, तर हा कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये किंवा कोणकोणत्या तालुक्यामध्ये पसरला आहे, कुठे कुठे तुम्ही तुमचा माल हा सप्लाय करता?
आमचा माल मस्त लांबपर्यंत जातोय. आम्ही असं होलसेल विकत नाही, पण किरकोळ आमची इतकी गिरायक वाढल्यात ना की पाक परदेशाला सुद्धा जातात.
अरे वा.
मुंबई पुणा तर आम्ही आता एसटीतनं पाठवतोय, ऑर्डर दिली, आता कसं मोबाईलवर पैसे पाठवतात.
हो, बरोबर आहे.
मग आम्ही मुंबई पुण्याला असं. आणि गिरायक नेणारं दिल्ली लांब लांबपर्यंत आमचा मसाला जातो आता.
अच्छा.
होय, त्यामुळे ऑर्डरी भरपूर आहेत आम्हाला.
जसं आपण मगाशी बोललो कमलताई, तुमच्या बोलण्यावरनं मला जाणवलं की तुम्ही लिहिणं वाचणं शिकल्या नाही आहे, अशिक्षित आहे.
नाही, मला लिहायला कंटाळा येत, लिहायचं नाही मला येत.
अच्छा, पण एक अशिक्षित महिला आज एवढं मोठं एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखल्या जाते आहे, तर कसं वाटतं तुम्हाला?
हे मस्तच वाटतंय.
<chuckles>
अहो, तुम्हाला सांगायचं म्हणजे आमच्या समाजात आम्ही कोष्टी आमच्या देवळाच्यासाठी आम्ही महिला मंडळ तयार केलं आणि त्या महिला मंडळमध्ये असं 4-6 महिने गेले. 4-6 महिन्यांनी गेल्यावर मी एक असा विषय मांडला सगळ्यांच्या समोर की मला ह्या मुली तोंडाला बांधून जातात ते मला आवडत नाही, म्हणजे करोनाच्या आधीचा.
बरं, हां.
तर आपण काय तरी केलं पाहिजे मुलींच्यासाठी. मग काय केलं पाहिजे? तर माझा विषय सिंधुताई सपकाळला बोलवायचं.
अच्छा, सिंधुताई सपकाळ.
हो.
बरं, हां.
आम्ही बोलवले की.
अच्छा, आल्या होत्या त्या?
पण मग 8 दिवस आम्ही, मी आणि आमच्या डाकेबाई म्हणून मैत्रीण पाहुण्याच आहे त्या.
हां. मैत्रीण
महिला मंडळ आमच्या आमच्या समाजाच्याच आम्ही महिला मंडळ केलं होतं. त्यांना घेऊन आम्ही 8 दिवस फिरलो सगळी शाळा.
अच्छा.
की आम्ही दिवशी सिंधुताई सपकाळ येणार आहेत आणि मुलींना सुट्टी द्या.
अच्छा.
सगळ्या शाळेतनी जाऊन सांगितलं, हायस्कूलला सुद्धा सांगितलं. मग सगळ्या मुलींना सुट्ट्या द्या, मुलांना नाही. मग तसंच ते शाळेच्या सगळ्या लोकांनी केलं आणि आमचं तिथं देवळापाशी एक मैदान आहे, तिथं सिंधुताई सपकाळ आल्या. सगळं असं वाट नव्हती चालायला.
हा कार्यक्रम पलूसमध्ये झाला?
हो, पलूसमध्येच झाला. लोकांना सगळ्या माहिती आहे. मग ती सिंधुताई सपकाळ आहे म्हणून कोण भाषण जरी नाही आलं ऐकायला तर ती बाई कसल्या म्हणून बापाई येत होती ना.
बरोबर.
तर तुम्हाला सांगायचं असं की ती बायकांना रडायला लगेच येतं, पण पुरुषांना लवकर येत नाही.
हो,
पण पुरुष सगळे रडले, असलं भाषण तिनं सांगितलं.
सिंधुताई सपकाळांसारखं मोठं व्यक्तिमत्व.
हा, म्हणजे मला असं वाटलं की आज हजारो मुली येणार, त्यातल्या 100 जरी शिकल्या तरी आपला काहीतरी उपयोग होईल आणि होईल ही मला गॅरंटी होती.
बरोबर आहे,
असं आई वडिलांचं सगळा विश्वास तुमच्या मुलीवर बसला पाहिजे, त्यासाठी मुलीने असं वागलं पाहिजे केलं पाहिजे.
आणि मुलींना तसं तयार
आता ह्या आमच्या भाषेतनंच तयार व्हायला पाहिजे, दुसरं कोण तयार नाही.
बरोबर.
आता आम्ही इथं बोललोय ना, हे मुलीने घेतलं पाहिजे.
कोण एक अशिक्षित महिला पण आज एक यशस्वी उद्योजिका, वयवर्ष 75, तर तुम्ही आमच्या श्रोत्यांना आणि त्यातल्या त्यात महिला वर्गाला तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश हेच द्यायचा की बाबांनो, तुम्ही चांगल्या मार्गाने जावा. आपण इंदिरा गांधी, मर्दानी झाशी किंवा जिजामाता, आपण असं बनायचं. करायचं तर ते असं करायचं की आई वडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे.
बरोबर.
मुलींनी असं वागलं पाहिजे. मी अजून घरात दारातनं जाताना येताना मुली येत्यात जातात मग तर त्यांना हे संदेश देतो.
कमलताई, आज तुम्ही इथे आल्यात आणि तुमचे अनुभव आमच्या श्रोत्यांना सांगितले, त्याबद्दल आकाशवाणी सांगलीतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.